या देशाचे नेते, तुमच्या आमचे सर्वांचे आदरणीय असे श्रद्धास्थान असणारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या प्रचार सभेच्या निमित्तानं मंचकावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या मतदार बंधू भगिनी आणि माझ्या सहकारी मित्रांनो, आघाडी महाआघाडीचे उमेदवार श्री भास्करराव भगरे सर यांच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचाराच्यासाठी आपल्याकडे आघाडीची भूमिका स्पष्ट करण्याच्यासाठी राज्य पातळीवर, देश पातळीवर काम करणारे मंचकावर अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हटलं तर आज आपण सर्वजण त्यांना श्रवण करण्याच्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. मला या ठिकाणी खूप देश पातळीवरती, राज्य पातळीवर भाष्य करायचं नाही आहे. माझ्या मतदारसंघामध्ये आमच्या मागच्या आठवड्यामध्ये आपले आघाडीचे उमेदवार भगरे सर यांच्यासोबत नांदगाव विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक गावापर्यंत आम्ही जाऊन पोहोचलो. त्या गावातल्या सामान्य माणसाशी संवाद करायचा प्रयत्न केला आणि मी विश्वासाने साहेब आपल्याला स्पष्ट करू इच्छितो की या नांदगाव मतदारसंघामध्ये आज काही जरी दिसत असलं तरी मतदार या ठिकाणी क्रांती करून भगरे सरांना निश्चितपणानं बहुमताने मताधिक्य देतील अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. साहेब, मागच्या वर्षी मागच्या पंचवार्षिकला आपण उमेदवार महालेच्या उमेदवारीच्या निमित्तानं प्रचारासाठी नांदगावला सभा घेतली होती आणि त्या सभेमध्ये शेतकऱ्यांच्या आग्रहाखातर आम्ही आपल्यासमोर एक भूमिका स्पष्ट केली होती का महाराष्ट्रामध्ये कायमस्वरूपीचे जे दुष्काळी तालुके आहेत त्यामध्ये नांदगाव तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळाचा आहे. गेल्या अनेक वर्ष या विषयाला आम्ही न्याय देऊ शकलो नाही, ही वास्तवता आहे. माझी त्या सभेमध्ये आपण त्याबाबतची चर्चा झाली होती, परंतु दुर्दैवानं आपला उमेदवार निवडून आला नाही आणि आपलं सरकारही आलं नाही, त्यामुळे ती झालेली चर्चा आजही अनिर्णित स्वरूपाची राहिलेली आहे. आता माझे सहकारी मित्र गणेश धातकांनी आपल्यासमोर स्पष्ट केलं का खऱ्या अर्थानं दुष्काळाची परिस्थिती नांदगाव तालुक्यामध्ये आहे.
लगतच्या तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर झाला, त्याबद्दल भाष्य आम्हाला करता येणार नाही, करायचं नाही आहे. येवला जाहीर झाला, मालेगाव जाहीर झाला, आमचे बांधाचे जेवढे तालुके आहेत त्या ठिकाणी दुष्काळ जाहीर झाला. दुष्काळाचे सर्व लाभ त्यांना आता मिळत आहे. परंतु खऱ्या अर्थाने या नांदगाव तालुका दुष्काळी असताना आमचे लोकप्रतिनिधी कमी पडले आणि त्यामुळे नांदगाव तालुका दुष्काळ जाहीर होऊ शकला नाही. परिणामी दुष्काळाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनेपासून पूर्णपणाने नांदगाव तालुका वंचित राहिलेला आहे. या ठिकाणी ज्यांनी ज्यांचं एक कर्तव्य होतं तेच आज उमेदवार म्हणून या ठिकाणी महायुतीच्या निमित्ताने आमच्याकडे मतं मागणी करत आहेत. खरं म्हटलं तर ज्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाला न्याय दिला नाही, ज्यांनी कर्तव्याबाबतीमध्ये मोठी घोडचूक केली आहेत, असे लोक आपल्याकडे जर मताची याचना आणि हे करणार असेल तर त्यांना आपण सर्वांनी त्यांना अव्हेरून आपला उमेदवार भगरे सर यांच्या पाठीशी आपण भक्कमपणाने उभं राहिलं, अशा प्रकारची मी भावना या ठिकाणी व्यक्त करतो. साहेब, जास्त बोलायचं नाहीये. दुष्काळाच्या वेदना मला तुमच्या समोर स्पष्ट करायच्या होत्या, ती माझी जबाबदारी होती, नाहीतर मला यांच्या रागाला बळी पडावं लागलं असतं. माझी एक आग्रहाची विनंती आहे आपल्याला, नांदगाव तालुक्याचा एकूण अभ्यास केल्यानंतर दुष्काळावर मात करण्याच्यासाठी पश्चिम वाहिनीच्या ज्या नद्या आहेत त्याच्यावर वळण बंधारे बांधून नारपारच्या प्रकल्पामध्ये या भागाचा समावेश करून शेतीसाठी सिंचनासाठी पाणी उपलब्ध करून देणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. नव्हे नव्हे तर मतदारसंघातल्या आमच्या शेतकऱ्यांची ती आग्रहाची मागणी साहेब आपल्याकडे आहे. आम्ही व्यासपीठावरती आज या ठिकाणी येत असताना व्यथा कोणासमोर मांडावा, वेदना कोणासमोर मांडावा असे प्रश्न आमच्या समोर असतात. पण सुदैवानं आपण या ठिकाणी उपस्थित आहात, निवडणुकीच्या निमित्ताने उपस्थित आहात आणि ही भावना, ही संवेदना जी शेतकऱ्यांच्या जीवन मरणाशी निगडीत आहे ती जर व्यक्त केली नाही तर कदाचित ती माझ्या हातून चूक होईल. माझी आपल्याला नम्रपणाची विनंती आहे का आपल्या विचाराची बांधिलकी या तालुक्याने कायम स्वीकारलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये भक्कमपणाने आपल्या उमेदवारावरती शिक्कामोर्तब होणार आहेत. फक्त नम्रपणाची विनंती आहे, आपला उमेदवार संसदेत जाणार आहेत, आपलं सरकार केंद्रात बसणार आहे, तेव्हा नांदगाव तालुका दुष्काळाच्या बाहेर पडला पाहिजे. यासाठी नारपारच्या योजनेमध्ये आमच्या नांदगावचा समावेश झाला पाहिजे, सिंचनाची व्यवस्था झाली पाहिजे, अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. मला खात्री आहे, मला विश्वास आहे, मागच्या वेळी जेव्हा पवार साहेब नांदगावला आले होते त्यावेळी त्यांनी याबाबत सविस्तर चर्चा केली होती. पुन्हा एकदा विनंती करतो का आपण नांदगाव तालुका दुष्काळाच्या बाहेर पडण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृपया वक्त्यांना विनंती आहे की आपलं मनोगत 4 ते 5 मिनिटात व्यक्त करायचं आहे. यानंतर शिवसेनेचे संपर्क प्रमुख जयंतभाई दिंडे, मी यांना विनंती करतो की आपलं मनोगत करावं.
छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर.